आज आपण Anumadhu kitchen मध्ये अतिशय पौष्टिक आणि चविष्ट ब्रोकोलीची भाजी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने अगदी झटपट ही भाजी तयार होते. चला तर बनवूया ब्रोकोलीची भाजी. ब्रोकोलीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका ब्रोकोलीची फुले तोडून घेतली आहेत. तर ही ब्रोकोलीची फुलं दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपण भाजी बनवूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यात घालूया दोन चमचे तेल. तेल गरम झाल्यावर यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी जिरे फुलल्यावर चिमूटभर हिंग आणि दोन बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान परतून घेऊ. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून मिक्स करू. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कांदा सोनेरी रंगावर परतून झाल्यावर यात घालूया एका बटाट्याचे तुकडे. मिक्स करू आणि बटाटे शिजण्यासाठी बटाट्यापुरतं थोडंसं मीठ सुद्धा घालायचं, म्हणजे बटाटा लवकर शिजेल. मग झाकण ठेवून तीन चार मिनिटं एक वाफ काढायची. बटाटा आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. साधारण तीन चार मिनिटांनी झाकण काढून पाहू. तर बघा बटाटा शिजला आहे. आता यात काही मसाले ऍड करूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला. लाल तिखटचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली ब्रोकोलीची फुलं घालायची आणि एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालून छान मिक्स करून घ्यायचं. ब्रोकोली खूप पौष्टिक असते म्हणून त्याचा समावेश आहारात नेहमी केला पाहिजे. खूपच चविष्ट भाजी ही लागते, एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला, कारण आपण बटाटा शिजवतानाही मीठ घातलं होतं. आता पुन्हा झाकण ठेवून कमी गॅसवर पाच मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. ब्रोकोली शिजायला फारसा वेळ लागत नाही, फक्त भाजीमध्ये एक दोन वेळा मिक्स करून घ्या. साधारण पाच मिनिटांनी झाकण काढून बघू तर पहा बटाटाही शिजलाय आणि ब्रोकोलीही शिजली आहे. आता सगळ्यात शेवटी अर्धा चमचा मॅगी मसाला आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. मॅगी मसाला अवश्य घाला, मस्त चटपटीत भाजीला चव येते. ही गरमागरम ब्रोकोलीची भाजी तुम्ही चपाती, फुलका, भाकरीसोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागते. तयार झाली अतिशय पौष्टिक, चविष्ट, मस्त चटपटीत ब्रोकोलीची भाजी. बनवायला सोपी आणि चवीला अप्रतिम. अशा पद्धतीने ब्रोकोलीची भाजी तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. लहान मुलेही आवडीने खातील. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.